सांगलीत धर्मांतराला कंटाळलेल्या ऋतुजा राजगे हिच्या आत्महत्येच्या घटनेनंतर सांगली जिल्ह्यामध्ये संतापाची लाट. अशा मागणीसाठी सांगलीत मूकमशाल मोर्चा काढत धर्मांतर विरोधी कायदा करण्याची केली मागणी. सांगलीत धर्मांतराला कंटाळलेल्या ऋतुजा राजगे हिच्या आत्महत्येच्या घटनेनंतर सांगली जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे राज्य सरकारने धर्मांतर विरोधी कायदा तातडीनं करून तो अंमलात आणावा अशा मागणीसाठी सांगलीत मूकमशाल मोर्चा काढण्यात आला आहे. ऋतुजा राजगे हिने धर्मांतरासाठी सासरच्या मंडळींकडून त्रास दिला जात असल्याने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं होतं आणि या घटनेनंतर राज्यात धर्मांतर विरोधी कायदा तात्काळ करून अंमलात आणावा, ऋतुजा हिला धर्मांतरासाठी प्रवृत्त करणाऱ्या सगळ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करत सांगलीकर एकवटले आहेत. आज मशाल मोर्चा काढत सांगलीकर महिलांनी ऋतुजा राजगे हिला न्याय मिळावा आणि धर्मांतर विरोधी कायदा तातडीनं करावा अशी मागणी करत सांगलीत मोर्चा काढला. आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सांगलीच्या स्टेशन चौकातून राम मंदिर चौकापर्यंत हा मशाल मोर्चा काढण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.